जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघेवस्ती धानोरे, तालुका राहुरी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने अतिशय सुंदर अशी परसबाग तयार करण्यात आली आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रभाकर शिंदे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच सांस्कृतिक समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक, सर्व आजी माजी शिक्षक व विद्यार्थी या सर्वांचं योगदान या परसबागेसाठी आहे. या परसबागेमध्ये आपण भाजीपाला व औषधी वनस्पती पाहू शकतो. भाजीपाल्यामध्ये कोबी, मुळा, पालक, मेथी, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो यासारखे भाजीपाल्यांची लागवड करण्यात आलेली आहे. तर औषधी वनस्पतीमध्ये हळद, अद्रक, आले, कोरफड या रोपांची लागवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर काही फळांची लोप रोपेही या ठिकाणी लावण्यात आली आहे. उदाहरणार्थ पपई, पेरू यासारख्या रोपांची लागवड या ठिकाणी केली आहे. अतिशय सुंदर अशी परसबाग विद्यार्थ्यांनी विकसित केली आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.